बरोबर. आता हे ध्यानदीप आहे ना, उपासना कांड असल्यामुळे त्या उपासना कशी करायची त्याच्याकरता आनंदादेवी सुधादेवी शास्त्र लक्षिता अखंड रसा साहमस्मी उपासते. परमात्मा कसा आहे? वरच्या श्लोकात सांगितल्याप्रमाणे आनंदादेवी सुधादेवी नाही का, आनंदाद्वय नित्य निरामय जे काही आहे आणि पण सत्यज्ञान अनंत गगनाचे नाही, आनंद स्वरूप आहे, नित्य स्वरूप आहे. आणि दुसरं कसं आहे, त्याच्या ठिकाणी कोणते शब्द नाही, स्पर्श नाही, रूप नाही, दोन्ही तऱ्हेने वर्णन आहे, सगुण आणि निर्गुण. अशा याने युक्त असलेला जो परमात्मा लक्षिता अखंडैक रसा, बरं, केवळ रसस्वरूप आहे. रसो ऐसा आहे. साखरेमध्ये काय आहे? सगळं गोडीच आहे, गोडीशिवाय दुसरं काहीही नाही. असा अखंडैक रसा सा तो परमात्मा माझ्याहून काही नाही, भिन्न नाही. असा असलेला जो परमात्मा शास्त्र सांगत असत तत्वम, ते तुझ्याहून काही नाही, ते तुझं जे ते स्वरूपच आहे ते. असं मिठाचा खडा जरी असला तरी तो समुद्र रूपच आहे, कारण मुळात कुठून आलेला आहे? समुद्रातूनच आले आहे. शेवटी त्याचं स्वरूप कोणतं आहे? तसं तर मी सुद्धा तेच आहे. अशा प्रकारे उपासनेचं स्वरूप आहे. कोणाचं? आता ज्ञानाचं स्वरूप काय आहे त्याच्याकरता हा 74वा श्लोक. बोधोपास्ती विशेष कच्चे शृणु आणि वस्तुतंत्रो भवेत बोधा कर्ततंत्रोपासना. बोधोपास्ती विशेष, बोध आणि उपासना याच्यामध्ये फरक काय आहे म्हणजे आमच्याकडून ऐकून घ्या. इथे चेत शृणु म्हणजे ऐक. वस्तुतंत्रो भवेत बोधा, बोध हा वस्तुनिष्ठ आहे नाही का. वस्तुनिष्ठ म्हणजे तुमची इच्छा, तुम्ही समोर आला आमच्या, तुमची आमची इच्छा असो अथवा नसो, तुमचं दर्शन झाल्याशिवाय तिथे ते काय नाही बा. तुमची इच्छा असो अथवा नसो, साखरेचा खडा तोंडात टाकल्यानंतर गोड लागणं हा काय नाही म्हणलं माझी इच्छा नाही, ते काय तुझी इच्छा सगळं काय संबंध तुझा काय याला म्हणतं बोध म्हणत असतं, वस्तुनिष्ठ असतं.
वस्तुतंत्र बोधोपास्ती वस्तुतंत्र भवेत बोधा. कर्ततंत्र म्हणजे करायचं किंवा न करायचं, अगोदर जेवण करायचं का प्रदक्षिणा करायची, याला काय म्हणायचं? उपासना. कर्तृत्व कर्त्यावर अवलंबून असते, त्याला काय म्हणायचं? उपासना म्हणायचं. आणि ते काही नाही, इच्छा असो अथवा डोळ्यासमोर पदार्थ आल्यानंतर त्याचं रूप दाखवणं डोळ्याचं काय कर, त्याला बोध असं म्हणायचं. दोमधला फरक. विचारांच्या आहे बोधा कशापासून बोधाचं स्वरूप सांगतात? कर आहे ना, वस्तुतंत्र असलेल्या बोधाचं स्वरूप तो कशापासून उत्पन्न होत असतो? विचारात जे आहे ते बोध इच्छा यांना निवर्त आहे आणि स्वोत्पत्ती मात्र संसार दत्त खेळ सत्यधाम. विचारात जे आहे ते बोध, विचारापासून बोधाची उत्पत्ती होत असते. नाही कारण सांगावं लागत असताना कोणत्याही कार्याला काय असेल, बोध कशापासून उत्पन्न होतो असं विचारापासून. विचार कुठे मिळत? संतांच्याकडे मिळत असतो, त्याच्यापासून आपल्याला बोध प्राप्त. येणे उदय आम्ही असो करू हे निर्मळ. आहे का विचाराचं ठिकाण कोण आहे? संत समागमी धरावी आणि करावी तातडी, म्हणजे बोध निर्मळ. विचारात जे आहे ते बोध, विचारापासून आणखी बोधाची काय होते? प्राप्ती होत असते. इच्छा यांना निवारता येत. मग इच्छा तुमची कितीही प्रयत्न केला तरी निवृत्त होऊ शकत. एकदा झालेला बोध माणसाला कळून चुकला म्हणजे मग कितीही प्रयत्न केला तरी तो निवृत्त होत. बोध आणि उपासना ज्ञान म्हणतात त्याला. काय म्हणतात? साखरेचा खडा तोंडात टाकल्यानंतर तुमची इच्छा असो अथवा त्याचा धर्म आहे, स्वरूप आहे त्याचा, मग काय आहे ते? प्रत्येकजण आपापलं काय करतात, चुकून तोंडामध्ये जरी विष गेलं, आमची इच्छा मरायची नाही, ते विष तुम्हाला राम बोलायला लावल्याशिवाय स्वभाव आहे त्याचा. तर स्वभाव त्यालाच म्हणत असतात जो अन्याची अपेक्षा करीत नाही ना आपल्यापासून नष्ट होत नाही त्याला काय आहे का? श्रीखंड गोड करायचं असलं तर काय टाकावे लागते? तर श्रीखंड. तर अन्याची अपेक्षा आहे, कशाची आहे? बरं, साखरेला गोड करायची असेल तर त्याला आपल्या गोडी हे साखरेचं काय स्वरूप आहे, तसं ज्ञान हे बोधाचं काय स्वरूप आहे. तुमची इच्छा असो अथवा पण ते बरोबर ज्ञान झाल्याशिवाय राहत नाही. इच्छा यंद निवर्त मग फल काय त्याच्यापासून? तर बरं, स्वोत्पत्ती मात्र संसार आहे दत्त केलं सत्यता. स्वोत्पत्ती मात्र संसार आहे, विचार उत्पन्न होता बरोबर दत्त केलं सत्य. संसारामधली असलेली सत्यता काय होते? आपला दृष्टांत, कोणी भिक्षू भिक्षा मागण्याकरता गेला होता, मोठा पाटलाचा वाडा होता आणि त्या वाड्यामध्ये तिथे गेला तर भीक मागा. तिकडे काय होतं, ते आतल्या बाईचं मूल, लहान मूल आपलं असं ओसरीवर खेळत होतं काय कुठे. आणि मग गेला, गेल्यानंतर आपला ओम भवती भिक्षांदे, तिथे एक रुपया पडला होता. काय पडला होता म्हणजे भिक्षुकांनी पाहिलं म्हणजे कुठे दिसत नाही. बरे ओसरीवर लहान पोर आहे, याला काय कळते बरं का. म्हणून ते रुपया होता ना, तो भिक्षुक ओनवा झाला. काय झाला आणि काय घेण्याकरता प्रयत्न करू लागला रुपया काय. ते पोर जे होतं ना, ते याला वाटलं असंच असेल, ते ते चाणाक्ष होतं. आणि त्याने पाहिलं, म्हणलं भिक्षुक काय घेतो? म्हणजे आईला म्हणाला, म्हणलं आई भिक्षुक काय घेतो? मग त्याची आई घेऊ दे म्हणला त्याला, तो खरा नसून काय आहे. हे शब्द कोणा ऐकले? मग आता घेतो का? आता काय कळलं? तर स्वरूप कळाला. सत्यत्व बुद्धी काय झाली? संपले. मग संसार ज्ञान काय करते? संसाराच्या ठिकाणी असलेला सत्यत्वपणा घालवते आणि काय कळून देते? मिथ्या. हे ज्ञानाचं काय? बाईच्या शब्दामुळे कळून चुकलं हा रुपया खरा नसून काय. लगेच घेण्याकरता हात केला होता, तो हात काय झाला? आपण मंगल कार्यालयामध्ये गेलो, तिथे फुलं वगैरे असतात. एकदा कळून चुकले हे कागदाचे आहे, सुगंध घेण्याकरता जातो का? मग ज्ञानाने काय केलं? त्याचं सत्यत्व बुद्धी काय केली? घालवली. दहत्य केलं सत्यता. स्वोत्पत्ती मात्र संसार आहे. बोध उत्पन्न होता बरोबर आपलं कार्य करतो. कोणतं कार्य करतो? संसाराच्या ठिकाणी असलेले सत्यत्व बुद्धी घालून मिथ्यात्व दर्शनाला काय करतो? सत्य काय आहे? ब्रह्मसत्यम जगत जीव ब्रह्मैव.
दहत्य किल सत्यता, पुढचा जीवनमुक्ती प्राप्त होत असते. ज्ञानामध्ये महान शक्ती आहे. बंधाची निवृत्ती करून कशाची करून मुक्तावस्था काय करते?
प्राप्त करून
तावता कृतकृत्य सन नित्यतृप्ती उपागतः जीवनमुक्ती मनुप्राप्य प्रारब्ध क्षयमीक्षते. तावता कृतकृत्य सन, ज्ञानामध्ये शक्ती आहे. मग कोणती शक्ती आहे? आजपर्यंत जे काही कर्मसारखं सुटत नव्हतं, पुन्हा या जन्मात जा, पुन्हा ऐक पुनरपि जननम, कोणत्याही जन्माला गेलं तरी पुनरुपी आहे का नाही? हे सर्व मग एकदा आणखी ज्ञान झाल्यानंतर ही येरझारच काय होते, त्याला काय म्हणायचं?
संपते.
तावता कृतकृत्यता. वेदांतामध्ये ज्ञानाच्या योगाने नाही का, इतिगुह्यतमं शास्त्रमिदमुत्तमया एतद् बुद्धिमाचा कृतकृत्य संपलं. येण्या जाण्याची आहार, पुन्हा या पुन्हा जा पुन्हा या पुन्हा जा, मग संसाराचं काय आहे सगळे व ग्रामीण दृष्टांत आहे. तावता कृतकृत्य सन नित्यतृप्ती भागता. नित्यतृप्ती म्हणतात आपण जेवण करत असतो, तृप्ती आहे, पण 5-6 तासाकरता केली.
5-7.
ते स्वामी महाराज असायचे, बंकट स्वामी महाराज स्वतः वाढायचे बा ते विद्यार्थ्याला आपल्या त्यांच्यासोबतच्या वेळेला. मुलाला वाटायचं एक एवढं वाढावं, स्वामी महाराज 2-2 वाढायचे. आणि मग पुढे इतकं टाकायचे, म्हणजे बाबा इतकं कशाला वाढता, खाणं होत नाही, राहू दे की म्हणायला लागले. पण वाढल्याशिवाय भरपूर वाढायचे. आणि बरोबर असे 12 वाजता. आणि पुढे सायंकाळी काय असायचं, कीर्तन असायचं, पकवाजावाला पकवाजावाला म्हणणारे म्हणत. आणि मग स्वामी महाराज काय करायचे, दुपारच्या पुढे जायचे, झोपलं आहे का अमकायचं, अरे का रे झोपलं का नाही? म्हटलं झोप येत नाही. म्हटलं काय झोप येत नाही? सपाटून भूक लागली. अरे 5-5 लाडू वाढले, 5-5 पानात टाकले, नंतर पुन्हा काय लागले? मग तृप्ती आहे का अतृप्ती आहे? संसारामध्ये तृप्त करण्याची काय नाही, शक्ती नाही. तुमचा 8वा 7वा प्रकरणाचा पंचदश कृतकृत्यस्य आत्मानं चेद विजानी आता किमिच्छन कस्य कामाय, तो कशाला विचार करे?
शरीरामनुसंधान
त्यांना नित्य तृप्ती मुपागता. परमार्थामध्ये कोणती तृप्ती आहे आणि आपली संसारामधली तृप्ती आहे का? ते नाव तृप्ती आहे, पण त्याचं नाव
नाही.
इदम मे स्यात् इदम मे स्यात् इति इच्छा जो कधीही पूर्ण होऊ शकत. म्हणून जीवनमुक्त अवस्था तावता कृतकृत्य सन नित्यमृतृप्ती नपागत. नित्याची तृप्ती त्याला काय होत असते? प्राप्त होत असते. जीवनमुक्ती म्हणून प्राप्त प्रारब्ध क्षयमीक्षते. त्यालाच कोणती अवस्था म्हणतात मग? जीवनमुक्त. त्याला कोणते काम आहे का नाही? कामक्रोध लोभ निमाले अनवगी आनंदाची सगळ्याचा विसर पडलेला असतो. झोपेमध्ये ज्याप्रमाणे सर्वाचा विसर पडलेला असतो त्याप्रमाणे सगळ्या अनिष्टाचा काय पडलेला असतो? विसर पडलेला असतो. त्याला जीवनमुक्ती अवस्था. अमृतानुभवामध्ये शेवटचं प्रकरण कोणतं आहे? विचारसागरामध्ये शेवटचं प्रकरण काय? सातवं. पूर्वपक्ष उत्तर पक्ष आहे ना, एक वर्ग असा आहे तो जीवनमुक्ती मानत नाही, विधेयमुक्ती मानतो. जीवनमुक्ती नावाची अवस्था आहे. आणि वेदांतशास्त्रामध्ये जीवनमुक्ती अवस्था आहे कोणती आहे मग? विधेयमुक्ती आहे. होती जीवनमुक्त, देहीच विधेयी, दोन्ही अवस्था. जीवनमुक्ती म्हणून प्राप्य प्रारब्ध क्षय वीक्षते. तो जीवनमुक्त अवस्था प्राप्त झाली, ज्ञान प्राप्त झालं, शरीर पडत असते का? शरीर जसं जे मग कोणती अवस्था? विधेय मुक्ती. मरण माझे स्थितप्रज्ञस्य का वाचा कैर्लिंगैस्तेन गुणानतीतो भवती प्रभु किमाचार कितं अशी अवस्था असते बा. म्हणून इथे जीवनमुक्ती म्हणून प्राप्त. मग कुठपर्यंत असतो? जोपर्यंत प्रारब्ध आहे त्या प्रारब्धानुरूप त्या शरीरामध्ये काय होतं तो राहतो. आणि प्रारब्ध संपल्यानंतर शरीर काय होते? पडते. शरीराचा धर्मच आहे की कोणता धर्म आहे? जोपर्यंत प्रारब्ध आहे तोपर्यंत शरीर, आणि प्रारब्ध संपलं म्हणजे आपल्यात आणि इतरांमध्ये कोणता फरक आहे? तर आपल्या ह्याच्यामध्ये काय असते आणि इतरांच्या ह्याच्यामध्ये काय असते? आपल्या ह्याच्यामध्ये लिंग शरीर जसंच्या तसंच असते, या देहातून त्या देहातून त्या देहातून. आणि जीवनमुक्ताचं काय असते तर शरीराचा ज्ञानाच्या योगाने बाध झालेला असतो. काय झालेला असतो? बाध आहे. आणि बाध जीवभाव जगद्भाव बाधे स्वात्मा आहे. त्याचा मिथ्यात्म ज्ञानात तसं काय येत असते? दोनमध्ये असा फरक आहे. तो म्हटला प्रारब्ध क्षय मीक्षते म्हणजे प्रारब्ध संपण्याची काय होते? वाट पाहते.
आप्तोपदेशम विश्वस्य श्रद्धालू अविचारयन आणि चिंतयेत अनेक वृत्ती अनंतरात्म. आता हे उपासनेचं स्वरूप सांगतात बघा. उपासकाने काय केलं पाहिजे? आप्तोपदेशम विश्वस्य श्रद्धालू अविचारयन, नाही का? आप्तोपदेशम विश्वस्य, एखादी बाई असते, काही शिवरात्र म्हणा, कोणते काही एकादशी व्रत करत असते, खेड्यापाड्यातले दृष्टांत आपले. मग आता बाईला काही ज्ञान असते का अमक्या दिवशी एकादशी येणार, अमक्या दिवशी प्रदोष आणि शिवरात्र वगैरे? मग पुराणिक भाव असतो, काय असतो मग तो पुराणिक भाव. बाई परवाच्या दिवशी एकादशी आहे, त्याच्या दुसऱ्या दिवशी शिवरात्र आहे. मग त्या बाईला सांगतो बा, मग काय आपलं ते त्याला जे काही लागलं आपलं मूठभर ज्वारी काहीतरी असे द्यायची त्याला. मग ती बाई पंचांग पाहत असते का त्याच्यावरती विश्वास ठेवते? जे शास्त्री म्हणेल ते त्रिकलाबाधित कोणतं बाधित, त्या दिवशी निश्चित काय होणार आहे शिवरात्री. म्हणून त्याच्या बोलण्यावरती काय वचन ना मोडी तो काय नाही वचन. मग ती विश्वास ठेवते बघा त्याच्यावरती. इथे घेतलेलं आहे आप्तोपदेशम विश्वस्य, आप्ताने केलेल्या उपदेशावरती श्रद्धालू आणि अविचार विचार करीत बसतो का तो? मग आपली श्रद्धा असते, जे सांगतील ते काय सत्यच आहे, असा श्रद्धा असं. आणि चिंतरेत अनंतर वृत्ती, म्हणून त्या उपासने म्हणजे काय, चिंतरेत अनंत वृत्ती, अन्य वृत्ती जात असते नाही. धारेमध्ये पहा, आपण एखादी ओवी पाठ करण्याप्रकार ओवी बाजूलाच राहते आणि भलतंच काय होतं आहे आठवते, पुन्हा वाटते आपण ओवी पाठ करण्याकरता बसला, मध्यंतरी नाश्ता आडवा येतो, पुन्हा पुन्हा तिथून वृत्ती काढायची आणि पुन्हा काय करायची, विरोधी प्रत्ययाचा काय करायचा, त्याग करायचा. आणि जे साधक आहे त्याचा काय करायचा. आता काय आता आपण सतत काय करतो उपासनेमध्ये, ज्ञानामध्येही भानगड नाही. एकदा पाहिलं की ज्ञान, पण उपासनेमध्ये काय काय जी ओवी वाचली झटकन ज्ञानामध्ये येत असेल, पाठ करायची असेल तर मग मात्र घोकावं लागत असते. म्हणून अनंतरित म्हणजे त्याला विरुद्ध असणाऱ्या वृत्ती, त्या वृत्तीचा त्याग करून नाही का, अनात्माकार वृत्तीचा त्याग करून आत्माकार वृत्ती काय करायची. हे कोणाचं स्वरूप आहे?
उपासनेचा आहे. ज्ञानाच्या बाबतीमध्ये नाही. एकदा झालं की काय, ज्ञान झाल्याशिवाय तावता कृतकृत्यसन. ज्ञान आणि दोमधला हा फरक आहे. उपासना आणि ज्ञान. पुढे आणखी उपासनेचा प्रत्यय सांगणार आहे, त्याचा विचार कधी करू.